उद्धव ठाकरे आणि राज हे मराठी तरुण आणि मराठी मनांची दैवत आहेत. ते एकत्र येणं ही काळाची गरज होती. ते एकत्र येतायत याचा मला नक्कीच आनंद आहे आणि हे घडतंय याचं मला समाधान असल्याची प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्ह्यातील नेते आणि माजी राज्यमंत्री रवींद्र माने यांनी दिली.
उद्धवसाहेब आणखी राजसाहेब ही दोन मराठी तरुणांची मराठी मनाची दैवत आहेत आणि त्यांनी एकत्र येण्याची काळाची गरज होती. त्यात घडतंय याचा स- म- म- आनंद इतरांसारखा मलाही आहे.
अं, काय काय वाटतं?
निश्चितपणानं one plus one is eleven असा वि- विचार केला तर केवढी तरी ताकद वा- वाढलेली आहे दोघांची एकत्र येण्यात. भाजपची गणित ही पळपुटी गणित आहेत. पैसे फेकून तमाशा दाखवा असा प्र- प्रकार आहे.
म्हणतात. पण स्पष्ट त्यांनी असं म्हटलं नाही की मराठी चेहरा.
ह्यात नवीन काय सांगितलं जाईल? त्यात नवीन काय सांगितलं जाईल? नेहमीच त्यांचे ब- ब- बडबड चालू आहे. त्यातली एक हे कॉमेंट आहे.